नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस, ह्यांना पण आज सुट्टी आहे आणि आज आहे पोलिओ. आताच माझी अंघोळ झाली, वाजले आहेत साडेआठ आणि पोलिओचं टायमिंग आहे आठ ते पाच. तर हे खाली जाऊन चेक करायला गेले होते की गर्दी वगैरे आहे का, मग सारंगला जाऊन घेऊन जाऊ आपण असं. तर खाली अजिबात गर्दी नाही आहे. माझी अंघोळ झाली, सारंगची बाकी, त्याला तर मी अंघोळीलाच घेऊन जाणार होती, पण त्यांचा कॉल आला की गर्दी नाही, तर त्याला आता खाली घेऊन ये, आपण त्याला आताच पोलिओ देऊ. तर <laughs> इकडे बघा कसा खेळतोय. सो आता त्याला मी पोलिओ दे द्यायला घेऊन चाललेली आहे, तर कनेक्ट राहा आणि आजचा ती पूर्ण दिवस कसा असणार आहे तर ते पण बघा. ओ तुला काय बोलायचं, काय बोलायचं? चलो टाटा कर सगळ्यांना, टाटा. आई ठीक आहे, तर कनेक्ट राहा. सो आम सो आम्ही खाली जायला निघालो आणि हे लिफ्टमध्येच आम्हाला भेटले. <laughs> हा चावी पाहिजे आम्हाला. सो सारंगला ना मी घरामध्ये लंगोटच घालते, तर हे मला म्हणतात लंगोटवरच घेऊन आली पोराला. ठीक आहे ना, खालीच तर जायचंय. <laughs> हे म्हणत पॅन्ट नाही घातली, डायपर नाही घातला, म्हटलं लगेच दोन मिनिटात वर यायचंय. आमच्या सारंगच्या ना डोळ्याला इथे मच्छर चावला होता, तीन दिवसापासून त्याचा डोळा पुन्हा सुजला होता, आज थोडा ओके वाटतोय. अं, चावी पाहिजेसाठी किती ओरडत होता. सो आम्ही आलो आहोत सारंगला आता इथे पोलिओ द्यायला आणि त्यांनी सांगितलंय फोटो पण काढायचा आहे पोलिओ देताना.
तू बसली असतीस.
<laughs> जाऊ दे, काय नाही, पोलिओ देताना फोटो काढायचा ना.
हो. तिघांचं यायला पाहिजे ना.
औषध औषध औषध.
हो,
थोडं खाली.
वाव.
तो आता वन इयर प्लस झालेला आहे ना, वन इयर प्लस झालाय तो, बरोबर आहे ना.
हा.
काय पिला रे सारंग?
औषध.
तो कसं बघतोय त्यांच्याकडे.
ए, इकडे बघ बाबू.
हे बघ काय देणार आहे
कुठे आलं?
इकडे समोरच.
कुठे तपोवनमध्ये.
सो जस्ट पोलिओ दिला आणि मला थोडं सामान घ्यायचं होतं, पण इथे शॉपच सगळे बंद आहेत आणि आज संडे आहे त्याच्यामुळे सगळं बंद आहे खाली. थोड्या वेळाने परत खाली उतरू मग, नाहीतर मग ब्लिंकिट जिंदाबाद. शाळंग. <laughs> आता तुम्ही दोघं आंघोळ करून घ्या पटकन.
आबा.
सो आम्ही आलो आहोत मामाच्या घरी.
हे बघ मला.
शी, काय हे लोकांना नॉनव्हेज आवडतं काय माहिती. मामीनी सगळं आता दिवाळीचं साफसफाई करायला काढलेलं आहे आणि आमचा एक प्लॅन आहे, तो आता आम्ही तो सक्सेस करायला चाललो आहोत. का हो?
हा हम्म.
आपला जो प्लॅन. सो मामाच्या इकडनं आम्ही निघालो, खालीच आहोत आणि आता आमचा प्लॅन आहे बाहेर आज जेवायला जायचा. एक ऑनलाईनच आम्ही हॉटेल शोधलं आहे जे की बोरिवलीला आहे. तर आता आम्ही ओलाने निघणार आहोत तिथे, कारण की फोर व्हीलर नाही घेतली आम्ही सोबत. पार्किंगचे खूप प्रॉब्लेम्स होतात, तर ओलानेच आम्ही आता निघालेलो आहोत. ऑटो आलेली आहे, आता बसतो ऑटोमध्ये. सारंग,
Four five zero six.
So मला ना आज आहे ना ऑथेंटिक जेवण जेवायचं आहे. सो तसंच आम्ही एक हॉटेल बघितलेलं आहे आणि तिथे चाललेलो आहोत आता जेवायला. मामी म्हणत होती जेवण करा इकडेच, ऑर्डर वगैरे करतो. आज मामीनी सगळं दिवाळीचं काढलंय, सो त्यांनी पण ऑर्डरच करणार होते. मग म्हणत होती आपण इथे ऑर्डर करून जेवूया तुम्ही इकडेच, पण म्हटलं नाही, आम्हाला बाहेर जायचं आज. सो आता आम्ही निघालेलो आहोत. सो एवढी गरमी होते आज मुंबईमध्ये आणि ऊन पण खूप जास्त पडलंय. केस वरतीच बांधून घेतले, म्हटलं जाऊ द्या आता तसंही जेवायला जायचंय. सारंग मस्त एन्जॉय करतोय. हो.
खूप गरमी आहे.
हो ना.
सारंग गरमी एन्जॉय करतो.
<laughs> पोहोचू आता आम्ही एक पाच मिनिटामध्ये. दूर आलोय जरा आम्ही आमच्या घरापासून, ते पण ओलाने. आणि साहेबांना म्हटलं कॅब करायची, तर
ए, कधी बोलली तू? आत्ता का
कॅब आता बोलली ना मी मगाशी तुम्हाला, कॅब करायची तर गरम व्हायला लागल्यावर बोलली.
गाडीत बसल्यावर बोलली कॅब करायची.
ठीक आहे, चलो. सो हे असं काहीसं हॉटेल आहे, छोटंसंच आहे. इथे स्वीटचं पण शॉप आहे त्यांचंच. आम्ही आतमध्ये बसलो होतो. गोडवाला आलोय आम्ही, महाराष्ट्र गोडवा, बोरिवलीमध्ये आहे, बोरिवली वेस्ट.
त्याच्यावर लिहिलेलं आहे, फ्रॉम the घरचा मसाला to your table, authentic Maharashtrian meals.
हम्म.
खूप छान आहे ॲम्बियन्स.
सो इथे आम्ही आलो आहोत. मला ना कोथिंबीर वडी खायची आहे. माझी मम्मी खूप छान बनवते आणि आम्ही उद्या जाणार आहोत <laughs> नाशिकला, तेव्हा पण बनेल, तेव्हा पण खाईन मी, <laughs> पण आज पण खाणार आहे. Then थालीपीठमध्ये काय ऑर्डर? सो आम्ही ना इकडे पहिलं तर ऑर्डर केलेलं आहे कोथिंबीर वडी, then cheese thalipeeth, then sabudana vada आणि दाल खिचडी सारंगसाठी. आता आधी एवढं खातो, then आमचा प्लॅन आहे पिठलं भाकर वगैरे असं काहीतरी. सो हे घे, हे घे, आई बघा देते. सो सारंगसाठी आम्ही दाल खिचडी ऑर्डर केलेली आहे आणि आमचे पहिले दोन डिश आलेले आहेत.
वडा आणि कोथिंबीर वडी.
कोथिंबीर.
कसं आहे?
सो नेक्स्ट ना आम्ही ना चीज थेपला ऑर्डर केलेला आहे, तो आता आलाय. त्याच्यासोबत ना त्यांनी आम्हाला ना ठेचा दिलेला आहे. सो आपण ट्राय करून बघूया.
हा.
ठेचासोबत
हम्म.
छान आहे. ठेचा खूप मस्त आहे.
वाह.
ठेचा कसं वाटतंय मला सांगा.
थालीपीठ टेस्ट करूया.
छान आहे,
नाईस, एकदम गावच्या सारखी टेस्ट आहे.
गावच्या सारखे ना एकदम. सारंगचं इकडे काय चालू आहे? सारंगला दाल खिचडी बनवतोय आम्ही दोघं. आता अजून काहीतरी ऑर्डर करू. सो मी ना असे खूप व्हिडिओज बघत असते यूट्यूबवर असे खाण्याचे वगैरे, कारण की मी फूडी आहे म्हणून. तर मुंबईत ना पियुष म्हणून काहीतरी मिळतं आणि ते खूप लोक त्याचे रिव्ह्यू द्यायचे. तर आज आम्ही ते मागवलेलं आहे. ते हे आहे, आता बघूया आपण काय. मी ते फर्स्ट टाइम पिते. छान आहे श्रीखंडच. तो स्वीटसाठी एवढे सारे ऑप्शन आहे. इथे चिक पण होतं, आपल्या लक्षात नाही आलं.
घ्यायचं का पार्सल?
पार्सल आता आपण कार नाही आणली आहे. हे बघ इकडे होतं, खरवस म्हणतात, आम्ही चिक म्हणतो आमच्या साईडला. सो हे हॉटेल गोडवा शुद्ध शाकाहारी आहे आणि खूप छान छान गोष्टी आहेत. सगळे आपले मराठमोळे जेवण मिळतं इथे. आणि ते समोरच शाळा आहे, त्या शाळेच्या समोरच आहे ते हॉटेल. आता आम्ही निघालो आहोत रिटर्न जायला, परत आता ओलानेच निघणार आहोत. सो मस्त पोटभर असं आम्ही जेवण केलं, एकदम घरगुती स्टाईलचं होतं. किती जवळ महाराष्ट्रीयन एकदम ऑथेंटिक फूड खाल्लेलं आहे आज आम्ही.
घरगुती स्टाईल महाराष्ट्रीयन एकदम.
आणि आम्ही काय काय ऑर्डर केलं होतं सगळ्यांना मी टेन ऑफ टेन मार्क देईल. सगळ्या गोष्टी छान होत्या. आज आम्ही एक नवीन गोष्ट ट्राय केली, ती म्हणजे पियुष. कारण की मी खूप सारे व्हिडिओज बघितले, त्याच्यामध्ये सगळेजण असे पियुष पियुष बोलायचे, आणि जे की पुण्याला मला माहितीच नाही असावं, पण आमच्या दोघांना तरी माहीत नाही आहे पियुष. तर मग म्हटलं ट्राय करूयात काय आहे काय नाही. तर स्वीटमधलंच आहे ते, छान होतं. सारंगने खूप जास्त पिलं, पण सारंग आता गुंगलेला आहे, त्याला तर झोप यायला लागली. सो ओव्हरऑल खूप छान होतं जेवण. म्हणजे जेवण मीन्स आम्ही असंच नॉर्मलच डिश ऑर्डर केलं होतं, कारण की आता पोटात तेवढी जागा पण नव्हती. दाल खिचडी ऑर्डर केली होती. सो सारंगची दाल खिचडी पण आम्हाला संपवायची होती, नाही तर आमचा अजून एक बेत होता का आम्हाला पिठलं भाकर खायचं, पण तेवढी जागाच नाही राहिली. Then आता नेक्स्ट टाइम आम्ही आता डिसाईड केलं आहे की आम्ही परत येऊ, त्यावेळेस मग आम्ही वेगळ्या गोष्टी ट्राय करणार आहोत इथे.
हम्म
आणि हॉटेल एकदम छोटं आहे, सहा सातच टेबल असतील. सो मे बी वेटिंग वगैरे असू शकतं, पण खूप छान आहे टेस्ट वगैरे. छोट्या जागेमध्ये पण त्यांनी खूप छान केलेलं आहे. सो आता घरी जातो आणि जरा पडी घेतो. आता खूप जास्त आळस आलाय, झोप येते. हो ना? तुम्हाला काय बोलायचं?
नाही.
थिंग
<laughs> आम्हाला हेच आम्हाला हेच बोलायचं असतं नथिंग.
बॉडी घेतो.
ठीक आहे, तर बघू अजून संध्याकाळी काय काय प्लॅन होतोय. आता निघालो आहोत घरी जायला. सो चहा माझा रेडी झालेला आहे. इथे मी ब्रेड भाजते, एवढे भाजून झाले. हे ना अमूल बटरमध्ये भाजायचे, खूप छान लागतात चहासोबत खायला. सो मस्त झोप झाली दुपारी. आम्ही घरी आल्यानंतर मस्त झोप काढली. त्यात पण सारंग खूप वेळ झोपत नव्हता, त्याच्याशी खेळत बसलो, then झोपलो, उठलो आणि चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि उद्या निघणार आहोत आम्ही नाशिकला जायला. नाशिकला सारंगचं वॅक्सिनसाठी जायचं आहे आम्हाला, त्याचे वॅक्सिन पेंडिंग आहेत. सो आम्ही दोन तीन दिवस तिकडे थांबणार आहोत. Then आम्ही जाणार आहोत माझ्या मा सासरी आणि तिकडनं जाणार आहोत मग पुण्याला. तर आता बॅग वगैरे सगळे भरलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत मामाच्या इथे जायला. सो आज आमचा प्लॅन आहे चटरपटर खायचा, जो की आमचा दोन महिन्यापासून चालला होता प्लॅन. सो आज कुठेतरी तो सक्सेस होणार आहे. काय पाहिजे? खाली सोडायचंय, बरं सोड, उतर खाली. सो आज तो सक्सेस होणार आहे. तर आता चाललो आहोत खाऊ गल्लीमध्ये. आता आधी मामाच्या घरी जातो, then तिकडनं मग मामांच्या पोरांना घेऊ आणि मग जाऊ पुढे. सो आम्ही तिघांना चाललो आहोत खाऊ गल्लीमध्ये आणि आशू ऑलरेडी खाऊ गल्लीमध्ये पोहोचलेला आहे त्याच्या मित्रासोबत. राजू दादाला कॉल केला होता पण तो नेमका सलून मध्ये आहे. परत एकदा कॉल करून विचारणा येतोय का तो,
ही रांगोळी कोणी खेळली खालती?
काय माहिती कोणी खेळली. सो आता आम्ही तिघ जण निघालेलो आहोत.
मला आता खेचूनच लाभ आहे.
सो आम्ही ना ऑटो मध्ये चाललोय आता खाऊ गल्ली. तिथे समोर राजू दादा आहे. पुढे कुठे
चला,
काय
लक्ष्मी विकास,
माझं काय नाही तसं.
जेवण?
चला चला.
लक्ष्मी विकास.
जेवण नकोय ना, असं चटरपटर.
येस येस, नो चटर पटर.
चटर बटर.
आदू आ चटरपटर ना
मटर पण चालेल.
मटर खायचं त्याला. सो मुंबई अशी ऑटो मध्ये मज्जा येते.
मटर नाही, मटन पण चालेल.
हा गरमी.
मटन
हा तेच मला तू मटर बोलला पण मला ते कळालं तुला मटन बोलायचं होता. सारंग. सो आम्ही स्टेशन साईडला चाललेलो आहोत.
मीटर डाले नाही हा.
तर इथे गर्दी पहा किती आहे.
नाही, शेअरिंग आहे.
सो आम्ही ना खाऊगलीला आलो आणि इथे एवढी जास्ती गर्दी आहे ना, इथे कधी एवढी गर्दी राहत नाही असं आधी आणि ते म्हणतात. तर इथे समोर बघा एवढी गर्दी आहे सगळं खाण्यासाठीच फक्त. सो इथे सगळीकडे वेटिंग आहे. काय करायचं? आणि हा बघा आशू ऑलरेडी आला होता. काय खाल्लं आशू? आशू काय खाल्लं? काहीच नाही.
काय
काय खाल्लंस?
पिझ्झा,
अरे यार पण आज लई गर्दी आहे.
वॉफल अजून बस आम पाणी.
वॉफल पण खाल्लंस?
काय करायचं?
काय करायचं?
गर्दी.
खाऊ शकतो असं काही नाही.
हा चल ना, तुम्हाला क्या क्या हो गया?
चलो फिर आगे.
काय को मेरी जेब में हात डाल रहा है?
सो खाऊ गल्लीमधून आम्ही रिटर्न परत चाललेलो आहोत, कारण की एवढी गर्दी आहे ना इथे. आणि हे लोक फटाकडे फोडतायत यार.
अरे त्याला कसले फटाके?
आपटी बॉम्ब
कोणाचे फटाके? माझे.
या पोरांनी आणले आणि हे हे त्यांच्यामध्ये छोटे झालेत. ते बघ कुठे जायचंय <laughs> कुठे मला नाही माहिती, तुम्ही घेऊन चला तिकडे, मी येणार आहे. इकडे या पोरांची मस्ती बघा. आहो इथे कोणतरी भेटलंय ह्यांना. फोडा ना, फोडा ना.
गेलं,
संपले संपले.
देऊन टाकलं मी.
सो आता आम्ही चाललो आहोत हॉटेलला जेवायला. आता हे तिघ जण आहेत, तिघांचे पण वेगवेगळे चॉईसेस आहेत हॉटेलचे. तर बघूया कुठं कोणतं वर्क होतंय. सो बघूयात आता. आणि हे फटाकडे फोडत चालले अख्ख्या रस्त्यामध्ये. तो आपटी बॉम्ब असतो ना, तो आशूकडे होता आणि ते तिघं मस्त फोडत चाललेत. हे असले का मला सारंगचं टेन्शन नसतं. ते बघ ते बघ ते बघ काय आहे? <laughs> मस्ती करत चाललेत रोडने पोरं. सो आम्ही आलो आहोत श्री प्रभू निकेतन मध्ये व्हेज खायला. सो बघूयात आतमध्ये गर्दी आहे रे. Hello guys,
Hello guys, welcome back to my new video.
welcome back to new video. कसं welcome back my new
Videos in
Game play. Yes, it's got shot in my phone.
पण back.
welcome back.
You got caught.
Welcome to my first first vlog.
Caught in four K.
Yes. So आधी सुद्धा आता व्हिडिओ लॉगिंग सुरू करतोय. त्याचं चॅनल असणार आहे explore with Aadi.
No no.
Explore with Aadi,
नाही नाही, खायचं खायचं.
नाही, non veg non veg with Aadi असं टाकायला लागेल आपल्याला.
explore non veg with Aadi and how to order daily on daily basis the non veg things and how you will get the varieties. हाँ, इसमें हम लोग पटाई है, पटाई में है.
Then next आता सोडा प्यायला आलोय. जेवण झालं आमचं पोटभर. आधी नाही पिते, सो आधीकडे सारंगला दिलं. <laughs> बाबा आवाज येतोय. सो साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आता घरी आलो. उद्या सकाळी लवकर उठायचंय, निघायचं आहे नाशिकला. तर हा ब्लॉग मी आता इथे एंड करते. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night.